तुम्हाला पण असे छान मोमोज आणि शेजवान चटणी खायची आहे? चला तर आज आपण या दोन्हीची पण रेसिपी बघूया. त्यासाठी मी बघा कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. बारीक कट केलेला लसूण, बारीक कट केलेली अद्रक हे छान परतल्यानंतर एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा, नंतर पत्तागोबी, फुलावर आणि शिमला मिरची आणि बारीक एक कट करून घेतलेली हिरवी मिरची हे छान आता आपण परतून घेऊ. चांगलं कोरडं होऊन द्यायचं त्याला, जे पाणी असतं ना ते आटलं गेलं पाहिजे. नंतर थोडंसं मीठ टाकू, ब्लॅक पेपर आणि थोडासा सोया सॉस. तर छान ह्याला परतून घेऊ आणि थंड करायला बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण मैदा घेऊ. अरे बापरे, निष्ठलच ते माझ्याकडून. सो आता मैद्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेलाची धार टाकून छान असं याचा कणिक मळून घेऊ. आता बरेचसे जण काय करतात, भाज्या कच्च्याच घेतात, पण काय होतं भाज्याला पाणी सुटलं जातं ना, मग परतून घेतल्यानंतर का सगळं पाणी सुकलं जातं परतल्यानंतर, त्याच्यामुळं भाज्या परतून घ्यायच्या. आणि आता छान छोट्या छोट्या लाट्या करून छान असं बारीक बारीक लाटून त्याच्यामध्ये हे सारण असं भरायचं. आता मी तुम्हाला दोन प्रकारे दाखवते. आता डिझाईन आपल्या मनावर समजा आता येतच नसल्यावर काय करता येतं ना, पण ह्या अशी पण डिझाईन टाकते तर, पण याला थोडासा टाईम लागतो. हे असं तयार होतो मोमोज. आता मी दुसरी दाखवते. दुसरी एकदम परफेक्ट डिझाईन आहे बघा. आता एक साईडकूनच असं दुमतत चालायचं आणि एक साईडकून नुसतं चिटकत चालायचं, एक साईडकूनच फक्त छान असं बघा. सगळे आता आपण तयार करून घेऊ. छान असे. आता मी एक चाळणी घेतली, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे खाली वाफळल्यानंतर चिटकून बसणार नाहीत. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल उपलब्ध तर घेऊ शकता. खाली कढईमध्ये पाणी टाकून वरती आपण सगळे मोमोज चांगले वाफवून घ्यायचे. तर झाकून ठेवून चांगले पंधरा वीस मिनटं वाफवून घेऊ. आता इकडं आपण शेजवान चटणीची तयारी करू. त्यासाठी मी पाणी गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये वाळलेली मिरची, लाल मिरची आणि चार टोमॅटो चांगले उकडून घेऊ. तर त्याला बघा छान असे उकडून घेतलेत. टोमॅटो आणि मिरची मिक्सरमध्ये बारीक याची पेस्ट करून घेऊ. छान अशी पेस्ट झाली. आता आपण कढई गरम करून त्यामध्ये तेल टाकून घेऊ आणि लसणाचं प्रमाण भरपूर घ्यायचं. एकदम बारीक असा लसण कट करून घेतला आहे आणि आलं पण कट करून घेतलं आहे. जास्त लाल पण होऊन द्यायचं नाही. ज्याचा जो कच्चा वास असतो तर तो निघून गेला की लगेच आपण ती चटणी टाकून घ्यायची, छान अशी परतून घ्यायची. नंतर थोडासा सोया सॉस आणि थोडासा रेड चिल्ली सॉस टाकून घेऊ. याच्यामध्ये टोमॅटो सॉस पण टाकतात, पण मी नाही टाकला. अशी पण खायला छान होती. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. बघा कसा मस्त आपली मोमोज चटणी, मोमोजसाठी शेजवान चटणी तयार आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडं आपले मोमोज छान असे वापरून घेतलेले आहेत. आता बघा मोमोज आणि चटणी छान असं याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन तयार आहे. तुम्ही पण नक्कीच नक्कीच ट्राय करून बघा, एकच नंबर खायला होता. धन्यवाद.